तर ही काजूचं पीक आहे आणि मी इथं कोकणात आलेलो तर काजू पूर्ण काढून घेतोय मी. ही खालचं फळ काय कामाचं नाही, ही खराबच आहे, खाण्यासाठी फक्त ह्याचा वापर केला जातोय. ह्याच्या वरती एक सालपट असतंय, ती काढल्यानंतर आतमध्ये पिवळं पांढरं दिसतंय मित्रांनो. पूर्ण पाणी गळतंय ह्याच्यातून. आपल्याला पण ही कली जास्त माहिती नाही, पण थोडा गुगलवर अभ्यास केलेला आहे आणि त्यातूनच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर पूर्ण ही ओरिजिनल काजू आहेत.
काजू आहे का ही?
परत याचा कच्च्या मालाचा पक्क्या मालामध्ये रूपांतर केलं जाते आणि ते तुमच्या पस्तोर योग्य दरात पोचलं जातंय.
हा काजू आहे.
तर आपल्या इकडं खूपच ह्याला महागाई आहे. तर मला वाटतं कोकणात ही खूप स्वस्त असेल. तर अजून मी तुम्हाला पुढची माहिती देईन, बघत राहा. चला.
एक फोडून दाखवा की दगडाने.
होय, हे बी काजूच आहे का ही?
ती निघणार नाही लवकर सलटा.
होय, ही काजू आहे का?
नाही का? बरं ठीक आहे.
ती ना हो काजू,
ते नाही, ह्या
ठीक आहे.
ही झाड आहे काजू.
कुठलं
हे काजूच आहे.
ही काय आहे?
ही झाड आहे काजू लय महाग असतं ना तेव्हा का हे झाड हे जर तोडलंय ह्यांनी वर परत हे म्हणजे एवढं मोठं आलंय.
हा,
हा?
त्याचं ते खालचं फळ आहे आणि त्याच्यातून परत ही काजू येत.
असं आहे का? हे काय ते
ह्या पडलं की एक काजू.
ती नाही, ती कायच कामाचं नाही, ही
मनाच पडलं का?
ते काय तिथे एक पडलं.
ओरिजिनल आहे. मनानं पल्ला खाली काजू.
घ्या घ्या घ्या, चला वाळवू त्याला. वाळलं की म्हणजे
ती वाळलं का सलपट निघते चुळल्या चुळल्याला.
बहुतेक पडलं. हो का, ह्याला काजू दिसलं का?
लय मोठा काजू आहे राव. आणि
म्हणजे ह्याच्या आत ओकेच निघणार की मनाने पडलं,
ओके नाही, ते खाण्यायोग्य नाही अजून आपल्याला.
पण वाळल्यावर.
ही काढाचा आता हे आपल्याला खाण्यायोग्य आहे, पण ही हिरवं आहे. एक 4 ते 5 दिवसानंतर वाळल्यानंतर ह्याचा खाण्याचा वापर होईल. तर हे काजूचं झाड आहे आणि ह्याला भरपूर काजू लागलेली पण आहेत. मी तुम्हाला डायरेक्ट काजूचं फळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इथं काजू लागलेला आहे आणि हे ओरिजिनल काजू आहे. याचं परत कच्च्या मालाचं पक्क्या मालात रूपांतर केलं जातं. हे पूर्ण काजू आहे. ही साईड फक्त उपयोगाला येते, ही काढून घेतात आणि ही खालचा भाग टाकून देतात. तर हे काजूचं झाड आहे, संपूर्ण काजूचं झाड दाखवण्याचा प्रयत्न करतो लगेच. इथं हिरवे थोडे थोडे काजू लागलेले आहेत, वरी पिकलेले पण आहेत अजून. ही पूर्ण एवढं मोठं काजूचंच एक झाड आहे आणि ह्या झाडाखाली भरपूर काजू पडलेले पण आहेत. दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, काजू इथं पडलेलाच आहे आणि भरपूरच काजू खाली पडलेले आहेत ते. हे बघा, हे काजू पडलेले आहेत खाली. पूर्ण हा काजूचा भाग आहे. ही फक्त खाण्यासाठी उपयोगाला येतो आणि हे खालचं जे आहे ते त्याचं फूल आहे, काढून टाकलं जातं ते. हे पण काजू आहे, आता मी घेणार आहे ही.